आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोरी पायपिंग कशा पद्धतीने तयार करायची आहे, म्हणजे दोरीचा वापर करून आपण इथे पायपिंग कशी तयार करायची हे शिकणार आहोत. तर बघा इथे जी पट्टी आहे ती मी अशा पद्धतीने जॉईंट करून घेतलेली आहे आणि तिचा जो जॉईंट आहे तो मी दोन्ही साईडने ओपन करून घेणार आहे अशा पद्धतीने आणि त्याला मी प्रेस फिरवून घेणार आहे. आणि मग त्यानंतर इथे दोरीची जी पायपिंग आहे दोरी टाकून मग आपल्याला ही तयार करायची आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोरी पायपिंग शिकणार आहोत, तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे स्किप न करता. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोरी घेतली आहे. अशा पद्धतीची दोरी आपल्याला टेलरिंग शॉपमध्ये मिळून जाते. त्यांना सांगायचं आहे की दोरी पायपिंगवाली दोरी द्या असं. आणि ही दोरी मी आता इथे कपड्यामध्ये अडकवून घेत आहे. दोन प्रकारे आपण इथे दोरीची पायपिंग तयार करू शकतो. एक मध्य सेंटरला दोरी ठेवून पूर्णपणे फोल्ड करू शकतोय, जसं मी आता मगाशी केलं होतं. आणि एक आता जी मी तयार करणार आहे ती असणार आहे आपली एका साईडला आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे आणि एका साईडला ही दोरी मध्यभागी ठेवायची आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला फोल्ड करायचं आहे. हे एका साईडने पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि हे फोल्ड करून आता इथे दोरी जी आहे ती थोडीशी बाहेर काढून घ्यायची आहे आणि मग इथे आपल्याला शिलाई मारायची आहे. तर बघा दोरी मी थोडीशी बाहेर काढून घेतली आणि उरलेला कपडा तसाच ठेवला आहे आणि इथे मी शिलाई मारणार आहे. मैत्रिणींनो, ही दोरीची पायपिंग तयार करण्यासाठी तुम्हाला मशीनसाठी जो दाबा असतो तो वन साईड दाबा घ्यायचा आहे. तर इथे मी वन साईड दाबा घेतलेला आहे आणि मग मी इथे दोरीची पायपिंग तयार करणार आहे. तर बघा आता दोरीची पायपिंग बघा आता ही करत असताना दोरी जी आहे ती थोडीशी खेचून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे मी की मी कशा पद्धतीने समोरून दोरी थोडीशी खेचून घेतली आणि मग इथे दुमडून आणि मग मी इथे शिलाई मारत आहे. बघा किती छान अशी आपली पायपिंग तयार होते, एकदम छान असा गोड तयार होता आपला हा. आणि ही अशाच पद्धतीचा आपल्याला अगदी थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला शिलाई मारायची आहे, एकदम घाई नाही करायची आहे ही पायपिंग बनवताना. अगदी जर प्रॅक्टिस केली तुम्ही तर जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली तर तुम्हाला लवकरात लवकर दोरी बनवायला सोपं वाटणार आहे. तर बघा आता इथे मी ही दोरी बनवून घेते. संपूर्ण दोरी जी आहे ती पायपिंग ही बनवून घेत आहे. ही जी दोरी आहे मैत्रिणींनो तुम्हालाही साधारण 3 रुपये 5 रुपये मीटर काहीतरी मिळेल, तुम्हाला टेलरिंग शॉपमध्ये तुम्ही घेऊ शकताय.
तर आता इथे मी संपूर्ण पायपिंग तयार करून घेणार आहे. बघा कशी दिसते आपली पायपिंग, हे बघा किती छान असा गोट आलेला आहे त्याला. आणि याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त प्रॅक्टिस असेल तर ते अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला तयार करता येतात. तर बघा आता इथे शेवट झालेला आहे माझ्या पायपिंगचा आणि मी इथे आता शेवटी पण थोडीशी दोरी उरवून ठेवणार आहे, म्हणजे जी दोरी आहे ती आतमध्ये आपली जाणार नाही. आणि बघा किती छान अशी आपली पायपिंग एकसारखी दिसत आहे, दिसते ना सर्वांना? तर ही अशा पद्धतीची आपल्याला पायपिंग तयार करायची असते. आता ही जी पायपिंग आहे ही मी स्लीव्हसाठी लावणार आहे. तर ही बघा ही स्लीव्ज, याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन जर अजून बघितला नसेल तर तुम्ही जाऊन चेक करू शकतायत. ही जी आहे ही जी स्लीव्ज आहे आपली ही फिश कट स्लीव्ज आहे आणि याला मी एका साईडने इथे पायपिंग लावणार आहे. तर आता याला आपल्याला पायपिंग कशा पद्धतीने लावायची, तर बघा इथे सुलट बाजूचा मी कपडा ठेवलेला आहे आणि पायपिंगची जी बाजू आहे ती पण माझी सुलटच आहे. हे बघा ही अशा पद्धतीने मी ठेवलेली आहे. उलट बाजू माझी खाली जाणार आहे आणि मग मी इथे आता पायपिंग जी आहे ती अटॅच करणार आहे. आता मैत्रिणींनो पुन्हा एकदा आपल्याला वन साईड दाब्याचाच इथे यूज करायचा आहे आणि त्याच दाब्याच्या साहाय्याने आपण इथे पायपिंग जी आहे ती तयार करणार आहोत. तर बघा इथे मी आता हळूहळू वार अशी शिलाई मारून घेणार आहे आणि ही जी शिलाई आहे अगदी आपली जिथे जॉईंट दिलेला आहे ना, म्हणजे जिथे पायपिंग आपली दिसत आहे ना दोरीवाली, जिथे तो गोट दिसतोय त्या गोटच्या अगदी अलीकडे ही शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी दोन्ही पण स्लीव्जला एकसाथच मी इथे शिलाई मारून घेणार आहे आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपण इथे काम करायचं आहे. जास्त खेचायची नाही आहे ना दोरी खेचायची आहे ना आपलं कपडा खेचायचा आहे. तर आता मी इथे दुसरा पण पार्ट घेत आहे. तर बघा इथे स्लीवच्या एकदम खालच्या साईडने मी इथे लावून घेणार आहे. तर हळूहळू अशा पद्धतीने इथे आपल्याला शिलाई मारायची असते. तर बघा जी शिलाई मी मारत आहे तिचा जो गोट आहे आपल्या पायपिंगचा त्याच्या एकदम कडेला मी इथे शिलाई मारून घेत आहे. आता कट करून घ्यायचा आहे धागा आणि जो धागा आहे तो पण राहू द्यायचा आहे, सॉरी कपडा कट करून घ्यायचा आहे. उरलेला जे आपली पायपिंगचा कपडा आहे तो मी कट करून घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे साधारणपणे पाव इंचावरती अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. हे बघा हे अशा पद्धतीने मी इथे फोल्ड करत आहे आणि हा जो कपडा आहे पाव इंचाचा हा एकसारखा असला पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे आपली जी पायपिंग आहे ती पण एकसारखी दिसणार आहे. तर आता इथे मी एकसारखा असा कपडा फोल्ड करत आहे आणि याला मी संपूर्ण शिलाई मारून घेणार आहे. संपूर्ण पायपिंगला मी अशाच पद्धतीने शिलाई इथे मारून घेणार आहे. बघा, अगदी हळूहळू काम करायचं आहे, एकदम काम हे करायचं नाही आहे. अगदी थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला इथे शिलाई मारायची असते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आमचे ऑनलाईन क्लास जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतायत. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला जर सगळ्याच प्रकारचे ब्लाउजेस, ड्रेसेस किंवा वेगवेगळ्या फक्त ब्लाऊज करायचे आहे, ड्रेस करायचे आहे, ते सर्व प्रकारचे जे कोर्सेस आहेत ते आमचे अवेलेबल असणार आहेत आणि त्याची जी फी असणार आहे ती बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये असणार आहे. तर फक्त बघू नका मैत्रिणींनो, फटाफट जा, दीप्स कोचिंग नावाचं आमचं ॲप आहे प्ले स्टोअरवरती, तिथे जाऊन तुम्ही सर्च करा किंवा त्याची जी लिंक आहे ती पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती टच करा आणि ॲप फटाफट डाउनलोड करा आणि आपली जर्नी स्टार्ट करा. तर बघा, आता इथे मी एका साईडची जी पायपिंग होती ती मी लावून घेतलेली आहे. म्हणजे पायपिंग तर आपली ऑलरेडी लावलेली होती, फक्त आपल्याला इथे काय करायचं होतं, फोल्ड करण्यासाठी इथे मी असं फोल्ड करून घेत आहे, कारण की ही जी पायपिंग आहे ही आपल्याला खालच्या साईडने फोल्ड पण करायची आहे. तर दोन्ही पण स्लीव्जला मी इथे आता तयार करून घेत आहे, हे असं सेम. तर बघा, आता ही दुसरी पण स्लीव्ज माझी होतच आलेली आहे. तुम्हाला पण सेम अशाच पद्धतीने करायचं आहे. या स्लीव्हचा कटिंगचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे, तुम्ही तो पण जाऊन चेक करू शकताय. स्लीव्हचं कटिंग तिथे तुम्हाला संपूर्ण दिलेलं आहे, डिटेल संपूर्ण दिलेले आहे. बघा, आता हे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं असतं. हे बघा, हे फोल्ड केल्यानंतर याच्यावरती आपल्याला प्रेस फिरवायची आहे. प्रेस फिरवल्यामुळे त्याची जी फिनिशिंग आहे ती एकदम छान अशी येत असते. तर आता याला मी प्रेस फिरवून घेते अगोदर. तर बघा, मी प्रेस फिरवलेली आहे. प्रेस फिरवल्यानंतर बघा किती छान अशी फिनिशिंग इथे तुम्हाला दिसत असेल आपली जी पायपिंग आहे तिची. आता याला एका साईडने इथे शिलाई पण मारायची असते आपल्याला, म्हणजे जो कपडा आहे तो खालून आपला उचकणार नाही किंवा खालून आपला व्यवस्थित जागेवर राहणार आहे. बघा, तुम्ही जर रेडीमेड कपडे बघत असाल तर त्याला अशाच पद्धतीची पायपिंग लावलेली असते आणि त्याला वन साईड शिलाई पण असते. तर आता इथे मी काय करत आहे बघा, वन साईडला इथे शिलाई मारून घेत आहे. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो ही दोरीची पायपिंग बनवण्याची. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, कारण प्रॅक्टिस केल्याने कुठलंही काम अवघड होत नसतं. तर बघा, आता इथे दुसऱ्या साईडला पण मी अशी टीप मारून घेत आहे. पाव इंचावरच ती टीप आपली येत असते, कारण की आपण पाव इंच कपडा जो आहे तो ह्याचसाठी फोल्ड केलेला होता. आता ही झाली आहे आपली स्लीव्ज तयार. ही मी एका बाजूची स्लीव्ज तयार करून घेतली आहे, फक्त खास तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि आता याला काय करायचं आहे, आपल्याला एकमेकांवरती ठेवणार आहोत हे.
ह्याचे जे टोकं आहेत ते एकमेकांवरती ठेवायचे आहेत. अगोदर त्याला व्यवस्थित असं फिनिशिंग देऊन घेऊया, त्याला कटिंग करून घेऊयात आणि मग त्यानंतर त्याचा आपल्याला मच्छ कटिंग करायचा असतो. आता बघा इथे मी ही एकमेकांवरती ही अशा पद्धतीने ही स्लीव जी आहे ती ठेवून घेत आहे आणि मग आता याला व्यवस्थित असं शेप देणार आहे, त्याचं कटिंग करून घेणार आहे त्या शेपचं. तर बघा हे आपल्याला फार अवघड वाटत असतं, पण जर आपण केलं तर अगदी सोपं होऊन जातं. तर बघा इथे मी एकसारखं ठेवून इथे कटिंग करून घेत आहे. स्लीव्ज आपली कट झाली आहे व्यवस्थित अशी, कारण की दोन्ही पण स्लीव्ज आपल्याला एकसारख्याच ठेवायच्या होत्या. आणि आता याला मी मच्छीचा आकार जो आहे तो देऊन घेणार आहे. मच्छ आकार अशा पद्धतीने हे फक्त एका साईडला द्यायचा आहे आपल्याला, दुसऱ्या साईडने द्यायचा नाही आहे, एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता हे अशा पद्धतीने मी केलेलं आहे आणि आता हे मी कट करून घेत आहे. एक बाजूलाच मी इथे केलेलं आहे, म्हणजे जी फ्रंटवाली बाजू असते तिला आपल्याला हा कट देणं गरजेचं असतं. एवढं अंतर मी सोडलेलं आहे तिथे मी स्लीव्ज पुन्हा त्याच्यावरती ठेवणार आहे, कारण की 1.5 इंच एक्स्ट्रा आपल्याला याच्यासाठी घ्यायचं असतं. आता इथे शिलाई मारून घेऊयात आणि खालची जी पायपिंगची बाजू आहे तिथे पण शिलाई मारून घेऊयात, म्हणजे हा कपडा आपला सरकणार नाही आणि जागेवरती एकदम व्यवस्थित पद्धतशीर असा असणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी तुम्हाला इथे आज दोरीची पायपिंग कशा पद्धतीने तयार करायची आहे आणि ती लावायची कशी आहे तर याचं संपूर्ण डिटेल असं शिकवलेलं आहे स्टेप बाय स्टेप. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्यायचा आहे आणि हो, एक कमेंट पण नक्की करा मैत्रिणींनो की तुम्हाला अजून आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे, जेणेकरून त्या पद्धतीचे सर्व काही आपले व्हिडिओज तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर बघा इथे आपली स्लीव जी आहे ती पूर्णपणे रेडी झालेली आहे आणि याला आता आपल्याला इथे मध्य सेंटरला एक कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण तिथूनच स्लीव जी आहे ती आपल्या ब्लाऊजला अटॅच करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे मध्य सेंटरला एक हलकासा अगदी बारीक छोटासा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे जॉईन करायला आपल्याला सोपं पडणार आहे, कारण की आपण जी बाहीची जी लावण्याची पद्धत आहे ती आपली मध्यापासूनच असते, त्यासाठी आपल्याला हा कट मारून घ्यायचा असतो. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काय शिकायचं आहे ते पण मला कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकताय. तर बघा आता आपलं जी स्लीव्ज आहे ती रेडी झाली आहे. चला भेटूया उद्याच्या नवीन अशाच छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.